बार्टी व आर्टीमध्ये पोलीस भरती प्रशिक्षणामध्ये विद्यार्थी संख्येत वाढ करण्याची ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. महाराष्ट्र शासनाचे बार्टी आणि आर्टी म्हणजेच Babasaheb Ambedkar research and training institute आणि अण्णाभाऊ साठे रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून समाज कल्याणच्या मार्फत पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण शिबिर देण्यात येतं. या प्रशिक्षणामध्ये विद्यार्थी संख्या ही फक्त 3000 आहे, पण यामध्ये इच्छुक असणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ही खूप मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची इच्छा असूनसुद्धा ते यात प्रशिक्षण घेऊ शकत नाहीत. त्यासाठी विद्यार्थी संख्या वाढवण्याची मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने समाज कल्याण मंत्रालयाकडे समाज कल्याण सहाय्यक आयुक्त यांच्याकडे निवेदन देऊन करण्यात आली. या मागणीचे निवेदनामध्ये जिल्हाध्यक्ष माधव भालेराव, जिल्हा उपाध्यक्ष संतोष पाईकराव, मराठवाडा नेते सुरेश सावथे तसेच ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे केशव वाघमारे, ऋषिकेश भत्रे, मंगेश भुरे इत्यादी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. पाहूया याविषयीचा लोकआस्थाचा हा वृत्त.
आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून आर्टी बार्टी ज्या योजना अंतर्गत पोलीस प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची जे मानसिक छेड होत आहे, त्या संदर्भात ऑल इंडिया सेनामार्फत निवेदन देण्यात आलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रभर फक्त आणि फक्त 3000 उमेदवारासाठी जागा राखीव केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये SC, ST अशा जागा तुरळक सोडलेल्या आहेत. आज नांदेड सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मार्फत सामाजिक न्यायमंत्री यांना निवेदन आम्ही पाठवलेलं आहे. जर का निवेदनाची दखल न घेतल्यास 15 ऑगस्ट रोजी ऑल इंडिया पॅन्थर सेना धरणे आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. आर्टी बार्टी पूर्ण महाराष्ट्रभर फक्त आणि फक्त 3000 जागा सोडलेल्या आहेत. त्या जागेची संख्या वाढ करण्यात यावी, यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचं आज निवेदन देण्यात आलेले आहे.